नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आशा अकॅडमी आपलं स्वागत आहे. बघा, आपण विभक्तीचे अर्थ हा टॉपिक शिकत होतो. काल आपलं याचं पूर्ण लेक्चर होऊन गेलं असतं. शेवटचा दहा मिनिटाचा पार्ट बाकी होता आणि लाईट चालली गेली होती. इथे उन्हाळ्यामध्ये काय प्रॉब्लेम आहे काय माहीत, पण रेग्युलर लाईट जाते. ते आता हे लेक्चर चालू करायच्या अगोदर पण दोन मिनिटापूर्वी लाईट गेलेली होती, तर त्यामुळे तो आपला महत्त्वाचा महत्त्वाचा नाही म्हणता ना, पण दहा मिनिटाचा उरलेला पार्ट राहून गेला होता. मग त्यासाठी एक छोटीशी स्ट्रीम घेतोय दहा ते वीस मिनिटाची, याच्यामध्ये आपला तो टॉपिक कव्हर होऊन जाईल. मला फक्त एक कमेंट करा की आवाज येत आहे का आणि दिसत आहे का, मग आपण आजचा तो उरलेला पॉईंट कव्हर करून घेऊ. ठीक आहे, दिसतंय. मग आपण लेक्चर चालू करायला काही अडचण नाही. आपला काय पॉईंट चालू होता बघा, आपण काय काय शिकलो तो एक एका मिनिटात आठवण करून देतो, मग पुढे कव्हर करूया. बघा मित्रांनो, आपण काल काय काय शिकलो होतो. आपण सुरुवातीला विभक्तीची व्याख्या बघितली, ती आपण पहिल्या पॉईंटमध्ये कव्हर करून घेतली होती. त्यानंतर आपण विभक्तीच्या प्रत्ययांची आठवण करून घेतली, याचा आपला पहिल्या लेक्चरमध्ये अभ्यास झाला होता. मागच्या व्हिडिओमध्ये आपण काय केलं मग, विभक्ती प्रत्यय हे तर आपण आधी शिकून गेलो होतो. मागच्या व्हिडिओमध्ये आपण विभक्तीचे अर्थ शिकलो. विभक्तीचे अर्थ दोन प्रकारचे असतात, एक असतो कारक अर्थ आणि दुसरा असतो उपपदार्थ. दुसरा काय असतो? उपपदार्थ. कारक अर्थ म्हणजे काय? विभक्तीचं काम काय असतं विभक्ती प्रत्ययांचं? नाम आणि सर्वनाम यांचा संबंध वाक्यातील इतर शब्दाशी जोडणे. जर तो संबंध क्रियापदाशी जुळत असेल तर त्या विभक्तीच्या अर्थाला कारक अर्थ म्हणतात, आणि जर तो संबंध क्रियापद सोडून इतर शब्दाशी जोडत असेल तर त्या विभक्तीच्या अर्थाला काय म्हणतात? उपपदार्थ असं त्याला म्हणत असतात. मग आपण कारकार्थ बघितले, सहा कारकार्थ असतात. प्रथमेचा कारकार्थ आहे मुख्य कर्ता, द्वितीयेचा कर्म, तृतीयेचा करण, चतुर्थीचा संप्रदान, पंचमीचा अपादान, षष्टीला कारकार्थ नाहीये, सप्तमीचा अधिकरण आणि संबोधनला कारकार्थ नाहीये. जरी षष्टी आणि संबोधनाला कारकार्थ नाहीये तरी पण कधी कधी आयोगाने उत्तर काय दिलंय, षष्टीचा कारकार्थ संबंध आणि संबोधनचा कारकार्थ हाक मारणे असं दिलेलं आहे. हे आपण कारकार्थ मागच्या व्हिडिओ शिकलो. त्यानंतर आपण काय बघितलं, विभक्ती प्रतिरूपक शब्दयोगी अव्यय. विभक्ती प्रतिरूपक शब्दयोगी अव्यय हे आपण मागच्या व्हिडिओमध्ये बघितलं. म्हणजे आपल्याला माहिती आहे की शब्दयोगी अव्यय तेच काम करतात जे विभक्ती प्रत्यय करत असतात. मग त्या दोघांची आपण तुलना करून बघितली की कोणते शब्दयोगी अव्यय कोणत्या विभक्ती प्रत्ययांचं कार्य करत असतात, हे आपण मागच्या व्हिडिओमध्ये बघितलं. त्यानंतर आपण द्वितीय विभक्तीचे प्रत्यय सलाते सलानाते आणि चतुर्थीचे प्रत्यय सलाते सलानाते हे सारखे असतात. मग या दोघांना ओळखायचं कसं, यांच्यातला फरक कसा करायचा ते शिकून घेतलं होतं. त्यानंतर आपण काय केलं, त्यानंतर आपण विभक्ती ही कारकार्थावरून ओळखावी का प्रत्ययावरून ओळखावी हा एक पॉईंट कव्हर करून घेतला होता. आणि नंतर आपण शेवटी विभक्तीचे उपपदार्थ शिकायला सुरुवात केली होती. त्यामध्ये आपण पंचमी विभक्तीपर्यंतचे उपपदार्थ बघितले होते. षष्टीचे उपपदार्थ आपण इथपर्यंत बघितले होते, पुढचे राहून गेले होते. मग आपण षष्टीच्या उपपदार्थापासून सुरुवात करूया. षष्टीचे उपपदार्थ पहिले आपण षष्टीचे प्रत्यय आठवण करून घेऊ. षष्टीचे प्रत्यय काय असतात? चा, ची, चे, चे, चा, ची. जसं कारकार्थ हे लिमिटेड आहे सहा, तसं उपपदार्थ अनलिमिटेड आहेत. मग त्याला वाक्याच्या अर्थावरून ओळखावं लागतात, ते काही पाठ करायची गरज नाही. बघू आपण बसावयाची खोली, यामध्ये आपल्याला काय समजतंय? त्या खोलीचं प्रयोजन समजतंय, त्या खोलीचं निमित्त समजतंय, उद्दिष्ट समजतंय. बसावयाची खोली, झोपण्याची खोली, स्वयंपाकाची खोली, हे त्याचं काय दाखवतंय? हेतू दाखवतोय का प्रयोजन दाखवतोय? इथे कोणता उपपदार्थ समजतोय? प्रयोजन. काळ्याचे पांढरे झाले, काळ्याचे पांढरे झाले, इथे रंगामध्ये बदल होतोय का नाही? म्हणजे स्थितीमध्ये बदल होतोय, याला आपण स्थित्यंतर म्हटलं पाहिजे. अंतर याचा अर्थ बदल असा पण होतो. म्हणजे कधी कधी प्रश्न येतो बघा, मराठीचा पॅसेज दिलेला असतो आणि ते दिलेलं असतं या उतार्याचे इंग्रजीत भाषांतर करा. भाषांतर म्हणजे काय? भाषेमध्ये बदल करा. स्थित्यंतर म्हणजे स्थितीमध्ये बदल. काळ्याचं पांढरं. रुपयाची भाजी, रुपयाची भाजी यामध्ये काय समजते? यामध्ये मूल्यमान समजते, किंमत समजते, थोडंसं इव्हॅल्युएशन समजते. म्हणजे कसं आपण म्हणत नाही का, काय त्याने पाचशेची, ते आपण असं म्हणू त्याने काय एक लाखची गाडी घेतली, ती काय गाडी का लाखाची, म्हणजे ती गाडी त्याला महाग पडून गेली असं मला म्हणायचंय. रुपयाची भाजी म्हणजे भाजी तर काही एवढी चांगली होती पण त्याने एक रुपया खर्च करून टाकला. रुपयाची भाजी मूल्यमान करतोय का नाही मी, म्हणजे इव्हॅल्युएशन करतोय. इथे मूल्यमान हा उपपदार्थ समजतोय. कार्यकारण, दगडाची मूर्ती. बघा एखाद्या निर्जीव गोष्टीपासून दुसरी निर्जीव गोष्ट तयार होते तेव्हा आपण त्याला कार्यकारण म्हटलं पाहिजे. दगडापासून मूर्तीमध्ये रूपांतर झालंय का नाही, कार्यकारण. जर सजीवापासून सजीव तयार होतोय तर जन्यजनक, मुलाची आई, या मुलाची जननी कोणी? आई. मुलाला जन्म कोण दिला? आईने. मग सजीवाची निर्मिती होते, जन्यजनक निर्जीवासाठी कार्यकारण. गोविंदाची सायकल, यामध्ये आपल्याला समजतंय की या सायकलवर मालकी कोणाची आहे? गोविंदाची आहे. मग इथे कोणता या संबंध समजतो, की इथे कोणता उपपदार्थ समजतोय? मालकी. लग्नाची मुलगी, यामध्ये काय समजतंय? यामध्ये त्या मुलीची योग्यता समजते की ती आता लग्न करण्यास योग्य आहे, म्हणजे तिचं वय अठरापेक्षा जास्त होऊन गेलंय, ती लग्न करण्यास योग्य होऊन गेली, तिची पात्रता समजते, योग्यता समजते. त्याची बायको, इथे आपल्याला काय समजतंय? संबंध समजतोय का नाही, की तो आणि ती नवरा बायको आहेत असं. त्याची बायको, इथे आपल्याला नाते संबंध समजत आहे.
घोड्याची गाडी, यामध्ये काय समजतंय? बाह्य वाहक म्हणजे काय? गाडी ही बाह्य आहे आणि तिला वाहणारा वाहक कोण आहे? घोडा. म्हणजे काय? त्या गाडीचा चालक कोण आहे? घोडा. हे आपल्याला समजतंय, घोड्याची गाडी. मोटरसायकल, यामध्ये आपल्याला समजतंय की ती सायकल जी आहे ती मोटरने ओढली जाते, म्हणजे काय ती गाडी आहे, बाईक आहे असं आपल्याला समजतंय. मग इथे काय समजतंय? बाह्य वाहक, या बाह्यला वाहतं कोण आहे, ओढतं कोण आहे ते समजतंय. गाडीचे उतारू, यामध्ये आपल्याला आधार किंवा आधेय समजतोय. गाडीचे उतारू याचा अर्थ काय असतो माहिती का? याचा अर्थ असा असतो की असे मित्र जे संकटाच्या काळामध्ये आपल्याला सोडून देतात. म्हणजे गाडी जेव्हा उतारवर येते तेव्हा ती अडवण्यासाठी कोणतरी लागतंय पुढे, अशा असे लोक उतरून जातात, पळून जातात. ते काही जोपर्यंत गाडी चांगली चढते, वर जाते, प्रगती होते तोपर्यंत लोक सोबत असतात. गाडी उतरायला लागली म्हणजे अधोगती व्हायला लागली, हे उतरून जातात. गाडीचे उतारू म्हणजे हे गाडीचे आधार होते पण ते पळून गेले. योग्यतेचा माणूस, इथे काय समजतोय? इथे गुणधर्म समजतोय. धर्मधर्मी, बघा धर्म म्हणजे गुण, धर्मी म्हणजे त्याला धारण करणारा. हा माणूस धर्मी आहे, तो ते गुण धारण करतोय. कोणता गुण? योग्यता. योग्यतेचा माणूस, याचा अर्थ या माणसाचा गुण कोणता? योग्यता ते सांगितलेलं आहे. गावचा गाव, यामध्ये साकल्य समजते. मी तुम्हाला संख्या विशेषण शिकवले होते. या संख्या विशेषणमध्ये एक प्रकार होता साकल्यवाचक संख्या विशेषण. साकल्यवाचक म्हणजे काय? जेवढे आहेत तेवढे सर्व, पाची पांडव, दोन्ही बहिणी, जेवढे आहेत तेवढे सर्व. गावचा गाव म्हणजे गावामध्ये जेवढे लोक आहेत ते सर्वच्या सर्व लग्नाला आले, गावचा गाव लग्नाला आले, जेवढे आहेत तेवढे सर्व आले का नाही, म्हणजे साकल्य. इतके उपपदार्थ षष्टी दाखवत असतो, यापेक्षा जास्त पण दाखवू शकतो. सप्तमी, सप्तमीचे उपपदार्थ. मी तुझ्या पायी बुडालो म्हणजे तुझ्यामुळे बुडालो, म्हणजे हा तुझा हे, हे तुझा हेतू होता की तुझ्यामुळे मी बुडालो, तू तुझा हेतू होता की मी डबघाईत गेलो पाहिजे, हा तुझा हेतू होता की मी बुडालो पाहिजे, तुझ्या पायी बुडालो. मी इंग्रजीत कच्चा आहे, कोणत्या विषयात कच्चा आहे ते समजतंय का नाही, म्हणजे इथे इंग्रजीत हा विषयाचं कार्य करतोय. टाळ्यांच्या गजरात ठराव मान्य झाला, इथे आपल्याला सही तत्व समजतंय. सही तत्व म्हणजे सहित म्हणजे च्या सोबत, तो ठराव मान्य झाला टाळ्यांसोबत असं आपल्याला समजतंय. शहाण्यात शहाणा, याला आपण सर्वोत्तमत्व असं म्हणतोय. याचा अर्थ काय? हे शहाणे लोक आहे, हे शहाणे लोक आहे, याचा अर्थ काय? याचा अर्थ हे उत्तम लोक आहे, चांगले लोक आहे, यांच्यामध्ये तो शहाणा आहे. शहाण्यात शहाणा म्हणजे तो सर्वोत्तम आहे, उत्तम मध्ये उत्तम, सर्वोत्तम येतो. मग शहाण्यात शहाणा काय दाखवतोय? सर्वोत्तमत्व दाखवतोय, सर्वात जास्त असं दाखवतोय तो, सुपरलेटिव्ह डिग्री. हे सप्तमीचे उपपदार्थ आहेत. संबोधन या विभक्तीला उपपदार्थ नाही, द्वितीया आणि संबोधन यांना उपपदार्थ नाहीत. हे होतं उपपदार्थांबद्दल. आतापर्यंत दोन प्रश्न आले याच्यावर, दोन्ही एकदम सोपे, ते मी आधी घेतलेत. आणि याच्यामध्ये काही पाठ करायची गरज नाही, वाक्यावरून आपल्याला ऑप्शनवरून उत्तर काढता येतं, पाठ करायची गरज नाही.
आता आपण विभक्तीच्या शेवटच्या पॉईंटकडे आलोय, ते म्हणजे काय? प्रत्यय. बघा, एक प्रश्न याच्यावर विचारला होता म्हणून हा टॉपिक शिकवावा लागतोय. प्रत्यय म्हणजे काय? मी तुम्हाला सांगितलं होतं मागच्या व्हिडिओमध्ये पण आणि आधी पण भरपूरदा सांगितलंय. समजा हा जन्म हा शब्द आहे, जन्म हा मूळ शब्द आहे, याच्या पूर्वी आपण अक्षर लावली, याच्या पूर्वी आपण अक्षर लावले आणि नवीन शब्द तयार केला. आ जन्म, हा जो पूर्वीचा अक्षर असतो ना याला काय म्हणतात? उपसर्ग म्हणतात. इंग्लिशमध्ये याला काय म्हणतात? प्रिफिक्स असं म्हणतात. प्री म्हणजे पूर्वी, प्रिफिक्स पूर्वी येणारी. जर मूळ शब्दाला नंतरून अक्षर चिटकले, नंतरून अक्षर चिटकले, जसं जन्माने, जन्माने यामध्ये हा ने नंतरून आला आहे का नाही, याला म्हणतात प्रत्यय. इंग्लिशमध्ये याला म्हणतात सफिक्स. इंग्लिशमध्ये याला काय म्हणतात? सफिक्स असं म्हणत असतात. जर आधी शब्द चिटकला, आधी अक्षर चिटकले उपसर्ग, नंतरून अक्षर चिटकले प्रत्यय. मग आता या प्रत्ययांचे प्रकार पडत असतात, या प्रत्ययांचे प्रकार पडत असतात ते आपल्याला एकदा बघून घ्यायचंय. आपण विभक्ती प्रत्यय शिकलो ना, मग ते पण एक प्रत्ययच आहे. मग प्रत्ययांचे प्रकार आपल्याला शिकून घ्यायचे. प्रत्ययांचे दोन प्रकार पडतात. एक असतो चरम प्रत्यय. चरम प्रत्यय म्हणजे असं प्रत्यय ज्याच्यानंतर दुसरा कोणता प्रत्यय लागत नाही. याचे दोन प्रकार पडतात किंवा याचे दोन पॉईंट याच्यामध्ये येणारे. एक असतो विभक्ती प्रत्यय आणि दुसरा असतो आख्यात प्रत्यय. एक असतो विभक्ती प्रत्यय आणि एक असतो आख्यात प्रत्यय. विभक्ती प्रत्यय कोणते मी तुम्हाला सांगितले, प्रथमा, द्वितीया, तृतीया यांचे. प्रथमेला तर काही प्रत्यय राहत नाही, पण बाकी सर्व विभक्तीचे प्रत्यय हे चरम प्रत्यय असतात. आख्यात प्रत्यय म्हणजे काय? क्रियापद तयार करणारे प्रत्यय. आख्यात म्हणजे क्रियापद, क्रियापद तयार करणारे प्रत्यय. जसं बघा, तृतीयाचा प्रत्यय लावला मी, देवाने, तृतीयाचा प्रत्यय आहे का नाही, हा विभक्ती प्रत्यय, याला तुम्ही चरम प्रत्यय म्हणू शकता. दे हा धातू आहे, त्याला मी तो हा प्रत्यय जोडला, देतो. राम आंबा देतो, देतो हे क्रियापद तयार केलं का नाही, क्रियापद तयार करणारा प्रत्यय म्हणजे आख्यात प्रत्यय. यांच्यानंतर पुढे दुसरा कोणता प्रत्यय लागत नाही, यांना आपण चरम प्रत्यय म्हणत असतो. चरमेतर प्रत्यय म्हणजे असं प्रत्यय ज्याच्यानंतर अजून दुसरा एखादा प्रत्यय लागू शकतो. याच्यामध्ये दोन लोक येतात, कृत प्रत्यय आणि तद्धित प्रत्यय. कृत प्रत्यय म्हणजे काय? धातूला म्हणजे कृदंताला लागणारे प्रत्यय. आता हा पण धातूला प्रत्यय लागलाय, पण हा क्रियापद तयार करतोय. हे धातूला प्रत्यय लावतात पण धातू साधित तयार करतात, क्रियापद तयार करत नाही. घे हा धातू आहे, त्याला नारा प्रत्यय लावला, घेणारा, घेणारा हे क्रियापद नाहीये, घेणारा हे धातू साधित आहे. समजलं? मग धातूला प्रत्यय लावून हे काय करताय, धातूला प्रत्यय लावतोय पण धातू साधित तयार करतोय, क्रियापद तयार करत नाहीये, त्यांना आपण कृत प्रत्यय म्हणतो. हे चरमेतर प्रत्ययाचं उदाहरण आहे, कारण याच्यानंतर अजून दुसरा एक प्रत्यय लागू शकतो. मी असं म्हणू शकतो ना, घेणाऱ्याने, घेणाऱ्याने असं म्हणू शकतो मी, घेणाऱ्याने म्हणजे मी आधी नारा प्रत्यय जोडला, नंतर ने प्रत्यय जोडला, म्हणजे ना नंतरून सुद्धा प्रत्यय लागू शकतो. हे चरमेतर प्रत्यय.
धातूला प्रत्यय लागला तर कृत प्रत्यय म्हणता. धातू सोडून इतर नाम, सर्वनाम, विशेषण यांना प्रत्यय लागला तर त्याला आपण तद्धित प्रत्यय म्हणत असतो. गुलाम हा विशेषण आहे, त्याला गिरी हा प्रत्यय जोडला, गुलामगिरी काय गेलं तद्धित प्रत्यय. विशेषणाला प्रत्यय लागलाय का नाही, तद्धित प्रत्यय. याला सुद्धा नंतर दुसरा प्रत्यय लागू शकतो. जसं गुलामगिरीने आपण खचलो, गुलामगिरीने आपण खचलो म्हणजे बघा ओरिजिनल शब्द होता गुलाम, त्याला गिरी हा प्रत्यय लावला आणि त्या प्रत्ययाला अजून दुसरा एक प्रत्यय लावला गुलामगिरीने. याचा अर्थ असा आहे या प्रत्ययानंतर दुसरा प्रत्यय येऊ शकतं, मग यांना आपण चरमेतर प्रत्यय म्हणतो. मग एकदा ही आपल्या प्रत्ययांचे प्रकार बघून घ्यायचे. विभक्ती प्रत्यय कोणत्या याच्यात येतो? चरम प्रत्यय मध्ये येतो. बघा विभक्तीला तीन अक्षर आहेत, चरमला तीन अक्षर आहेत, हे लक्षात राहू द्या. प्रश्न आला याच्यावर, मराठीत कोणत्या प्रत्ययांना चरम प्रत्यय म्हणतात? विभक्ती प्रत्यय आणि आख्यात प्रत्यय यांना चरम प्रत्यय म्हणतात. तद्धित प्रत्यय आणि कृत प्रत्यय यांना आपण चरमेतर प्रत्यय म्हणतो. हा पूर्व प्रत्यय वगैरे काही राहत नाही, पूर्वी लागणारे उपसर्ग असतात. मग अ आणि ड बरोबर दिसतंय मला, उत्तर तीन नंबर आला पाहिजे. एकदा आपण चरम प्रत्यय आणि चरमेतर प्रत्ययाच्या थोडीशी माहिती घेऊन घेऊ. बघा आता चरमचा अर्थ असतो शेवटचे किंवा अंतिम. जे प्रत्यय शब्दाला जोडल्यावर पुढे दुसरा कोणताही प्रत्यय लागत नाही अशा प्रत्ययांना चरम प्रत्यय म्हणतात. हे मूळ प्रत्यय असतात. या प्रत्ययांमुळे शब्दांची वाढ खुंटते, त्यानंतर शब्द वाढत नाही. या प्रत्ययानंतर दुसरा कोणताही प्रत्यय लागू शकत नाही. हे प्रत्यय शब्दाला लागले असता त्याला पदत्व प्राप्त होते, म्हणजे ते वाक्यात उपयोग डायरेक्ट करता येतात. चरम प्रत्ययांचा उपयोग वाक्यात होतो. विभक्ती प्रत्यय आणि आख्यात प्रत्यय हे चरम प्रत्यय, याला अपवाद कोण आहे? षष्टीचे प्रत्यय आणि सप्तमीचे प्रत्यय. उदाहरण मी तुम्हाला सांगतो. रामाचा झालं, हा कोणता आहे? षष्टीचा प्रत्यय. मी याला असं म्हणू शकतो ना, रामाच्याने शिवधनुष्य उचलले, बोलता येतं असं. म्हणजे हा षष्टीच्या प्रत्ययानंतर अजून दुसरा प्रत्यय लागतोय, याला चरम प्रत्ययाच्या बाहेर टाकलं पाहिजे. सप्तमीचं बघू आपण. गावात बघा त प्रत्यय लागलाय, गावातून, या त ला अजून मी दुसरा ऊन प्रत्यय जोडून टाकला का नाही, म्हणजे सप्तमीच्या प्रत्ययांना सुद्धा पुढे प्रत्यय लागू शकतात. मग विभक्ती प्रत्यय आणि आख्यात प्रत्यय चरम प्रत्यय, पण याच्या अपवाद षष्टी आणि सप्तमी आहे, बरोबर. पण जर प्रश्न आलाच की विभक्ती प्रत्यय काय असतात, तर ते चरम प्रत्यय असतात. विभक्ती प्रत्यय लागण्यापूर्वी शब्दाचे सामान्य रूप होते, हे आपल्याला माहिती आहे. झाडने असं म्हणते आपण, झाडाने म्हणतो, झाडाच्या ऐवजी झाडा झालं का नाही, सामान्य रूप झालंय. विभक्ती प्रत्यय लाग लागल्यानंतर शब्दाचे जात्यंतर होत नाही. जात्यंतर म्हणजे जातीमध्ये बदल होत नाही. जर आधी नाम असेल तर नंतर नामच राहील, आधी सर्वनाम असेल तर नंतर सर्वनामच राहील, तो काही बदलत नाही जात. विभक्ती प्रत्यय विभक्ती प्रत्ययात शब्द हा वाक्याअंतर्गत घटक म्हणजे पद होतो, यालाच आपण पदत्व म्हटलो होतो. या काय हा वाक्यात डायरेक्ट वापरता येतो आपल्याला.
स्वतंत्र शब्दाला अस्तित्व नसते. म्हणजे बघा, डोंगर हा शब्द घेतला तुम्ही, त्याला चा प्रत्यय लावून टाकला, डोंगराचा असा शब्द नाहीये. जेव्हा तुम्ही डोंगराचा हा शब्द वाक्यात वापरणार तेव्हाच असं वाक्य दिसेल. म्हणजे बघा तुम्हाला सांगतो मी, डोंगर हा मूळ शब्द आहे, डोंगर हा मूळ शब्द आहे, डोंगर हा मूळ शब्द आहे. तुम्ही डोंगरला एकटं वापरू शकता कारण तो मूळ शब्द आहे. पण जर तुम्ही याला विभक्ती प्रत्यय जोडला डोंगराचा, तुम्ही डोंगराचा असा एकटा शब्द कधी वापरणार का? नाही. तुम्ही लोकांना दाखवू शकता हा डोंगर आहे, डोंगराचा तुम्ही एकटं वापरू शकता, डोंगराचा असा शब्द तुम्ही वापरू शकत नाही. डोंगराचा हा शब्द तुम्ही फक्त वाक्यातच वापरू शकतात. जसं या डोंगराचा इतिहास फार जुना आहे, आता मी वाक्यात वापरला तो वाक्यात वापरता येईल, एकटं वापरता येणार नाही. विभक्ती प्रत्यय जोडल्यानंतर त्या शब्दाला एकटं वापरता येत नाही, त्याला वाक्यातच वापरता येतं. विभक्ती प्रत्ययाला पुन्हा विभक्ती प्रत्यय लागून जी विभक्ती तयार होते तिला सविकरणी विभक्ती म्हणतात. हा चरम प्रत्ययांना अपवाद आहे. मी तुम्हाला सांगितलं होतं की विभक विभक्ती प्रत्ययानंतर दुसरा प्रत्यय लागायला नको, कारण तो काय चरम प्रत्यय आहे. पण मी इथे काय लावून टाकला, दुसरा प्रत्यय लावून टाकला. मग अशा वेळेस याला आपण काय म्हणतो, सविकरणी विभक्ती म्हणतो. मी तुम्हाला सर्वनाम चॅप्टर मध्ये सांगितलं होतं सविकरणी विभक्ती म्हणजे काय, विभक्ती प्रत्यय लागताना मध्ये एक्स्ट्राचा एखादा प्रत्यय येऊन जाणं, याला म्हणतात सविकरणी विभक्ती. मग विभक्ती प्रत्यय लागताना पुढे दुसरा प्रत्यय लागायला नको, कारण ते चरम प्रत्यय. पण जर कधी असा लागूनच गेला तर आपण त्याला चरमेतर प्रत्यय म्हणायचं नाही, त्याला सविकरणी विभक्ती म्हटली पाहिजे. तुम्ही काय लक्षात ठेवायचं आहे, तुम्ही काय लक्षात ठेवायचं आहे बघा, मी तुम्हाला समजून सांगतो. तुम्हाला फक्त एवढं लक्षात ठेवायचं आहे, चरम प्रत्यय याचे दोन प्रकार पडतात, विभक्ती प्रत्यय, विभक्ती प्रत्यय आणि आख्यात प्रत्यय. विभक्ती प्रत्यय आणि आख्यात प्रत्यय. विभक्ती प्रत्यय कोणते कोणते आहेत तुम्हाला माहिती ना? विभक्ती प्रत्यय कोणते आहेत तुम्हाला माहिती आहेत, तृतीयाचे, चतुर्थीचे, ते सलाते, सलानाते वगैरे. याची गोष्ट अशी की समजा हा देव हा शब्द आहे, याला तुम्ही स हा प्रत्यय जोडला द्वितीयाचा, देवास असं होऊन गेलं ते. मग आता विभक्ती प्रत्ययमध्ये काय असतं, नामाचं काय होतं, सामान्य रूप होतं. याच्यानंतर दुसरा कोणता प्रत्यय लागत नाही म्हणून आपण चरम प्रत्यय म्हणतो. याला अपवादमध्ये षष्टी आणि सप्तमी येऊ शकतं, पण मग अशा आपण त्याला काय म्हणतो, अशा आपण त्याला सविकरणी विभक्ती म्हणत असतो, सविकरणी विभक्ती म्हणत असतो. आख्यात प्रत्ययमध्ये काय असतं, क्रियापद तयार होतो. आख्यात प्रत्ययमध्ये काय होतं, क्रियापद तयार होत असतं, बरोबर. देतो, दिला, यामध्ये काय होतंय, यामध्ये डायरेक्ट क्रियापद तयार होतंय, धातू साधित तयार होत नाहीये. त्यानंतर दुसरा कोणता प्रत्यय लागत नाही. आता आपल्याला चरमेतर प्रत्यय बघायचे. त्या प्रत्ययानंतर पुढे काही प्रत्यय जोडून येऊ शकतात, अशा यांना आपण चरमेतर प्रत्यय म्हणत असतो.
उदाहरणार्थ बघा, समाज हा शब्द आहे, याला आपण इक हा प्रत्यय जोडला, सामाजिक होऊन गेलं. आता अजून मी पुढचा प्रयत्न हे जोडतोय, सामाजिकतेचा अभाव. आता परत सामाजिकला मी काय केलं, तेचा हा प्रत्यय जोडून टाकला, म्हणजे प्रत्ययानंतर प्रत्यय येतोय का नाही, याला आपण काय म्हणू, चरमेतर प्रत्यय म्हणूया. याला आपण काय म्हणूया, चरमेतर प्रत्यय म्हणूया. शहाणा, याला आपण पुढे प्रत्यय जोडला शहाणपणा, पणा प्रत्यय जोडला, परत पुढे प्रत्यय जोडून टाकला तून, शहाणपणातून, म्हणजे प्रत्ययाच्या पुढे प्रत्यय येतोय, याला आपण चरमेतर प्रत्यय म्हटलं पाहिजे. चरमेतर प्रत्ययामुळे शब्दाला पदत्व प्राप्त होत नाही. म्हणजे चरमेतर प्रत्यय लावल्यानंतर असं नाही गरजेचं की ते आपण वाक्यातच वापरलं पाहिजे, त्याला आपण एकटा पण वापरू शकतो. शहाणपणा हा आपण एकटा शब्द वापरू शकतो. हा पा याचा शहाण, हा फार शहाणपणा करतो, शहाणपणा करणारा आला, म्हणजे प्रत्येक वेळेस वाक्यात वापरलाच पाहिजे असं नाहीये. शहाणपणा हा स्वतंत्र शब्द आहे. बघा कसं, शहाणा हे विशेषण आहे, शहाणा हे विशेषण आहे, शहाणपणा भाववाचक नाम आहे. म्हणजे हा वेगळा शब्द तयार होऊन गेला, डायरेक्ट शब्दाची जात बदलून गेली. मग याला वाक्यात वापरलंच पाहिजे असं नाही, हा वेगळा शब्द तयार होऊन गेला. एका शब्दापासून दुसरा शब्द तयार होतो. तद्धित प्रत्यय लागताना शब्दाचे सामान्य रूप होत नाही. जसं जड हा शब्द आहे, याला त्व हा तद्धित प्रत्यय जोडला, जडत्व होऊन गेलं, या जड शब्दाचं काही सामान्य रूप झालं नाही. तद्धित प्रत्यय लागल्यानंतर मूळ शब्दाचे जात्यंतर होते, म्हणजे जातीमध्ये बदल होतो. इथे विशेषण होतं, इथे भाववाचक नाम होऊन गेलं. उदाहरणार्थ बघा, गोड, गोड हे विशेषण आहे, गोडवा हे भाववाचक नाम आहे. साधित शब्दांना स्वतंत्र अस्तित्व असते. उदाहरणार्थ पाटील हे विशेष नाम आहे, तर पाटील की हे भाववाचक नाम आहे. थोडक्यात गोष्ट अशी आहे की चरमेतर प्रत्ययमध्ये कोण कोण येतं, तुम्हाला काय लक्षात ठेवायचं बघा, तुम्हाला फक्त एवढं लक्षात ठेवायचं आहे, चरमेतर प्रत्यय, चरमेतर प्रत्ययमध्ये कोण कोण येतं, एक तो कृत प्रत्यय. कृत प्रत्यय म्हणजे काय, धातूला लागणारा प्रत्यय, आणि तद्धित प्रत्यय, धातू सोडून इतर नाम, सर्वनाम, विशेषण यांना लागणारा प्रत्यय. इथे धातूला प्रत्यय लागतो पण धातू साधित तयार होतं, क्रियापद तयार होत नाही. इथे नाम, सर्वनाम, विशेषण हा प्रत्यय लागत असतो. या प्रत्ययांची खासियत काय, हे प्रत्यय लागल्यानंतर शब्दाची जात बदलून जाते आणि या प्रत्ययानंतर अजून दुसरा प्रत्यय पण लागू शकतं, बरोबर. हे चरमेतर प्रत्ययाचे उदाहरण होते. याच्यावर काही प्रश्न आलेले नाहीये. एक प्रश्न याच्यावर विचारला होता म्हणून हा टॉपिक मी ते शिकून दिला. इथे आपला विभक्ती हे चॅप्टर आता पूर्णपणे संपलं. दहा पंधरा मिनिटाचा व्हिडिओ उरला होता, तो काल घेता आला नव्हता, लाईट चालली गेली होती म्हणून. मग आता आपण हा व्हिडिओ इथे थांबू. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण वाक्यविचार हा पॉईंट सुरू करूया. धन्यवाद. केरळवरून जे लेक्चर करताय त्यांना गुड इव्हिनिंग. विस्ताराधिकारीसाठी आपल्याला सरळ सेवेचा अभ्यास करावा लागतो, ती एम पी एस सी मधून होत नाही बरं ती परीक्षा. आपण सात वाजता भेटू मग वाक्यविचार या चॅप्टरमध्ये. धन्यवाद.